हॅलो, अरे कुठे? लवकर ये ना, खूप टाइम झाला.
आशियाना मेरा.
पैसे नको तुला? मग काय पाहिजे?
मला फक्त दादा तेवढी गल्ली पार करून दे.
चल. नाव काय तुझं?
आरू.
कुठे राहते आरू तू?
पाठीमागची वस्ती आहे ना, तिथे राहते.
इकडे कुठे चालली होती तू?
तिकडे आई आहे ना, आईकडे चालले होते. तर या गल्लीला खूप कुत्रे आहेत, मला खूप भीती वाटते. दादा, मला असं वाटतं की कुत्रे सुद्धा कपडे पाहूनच भुंकतात. दादा, thank you for the lift.
धड़कन मैं दिल.
Thanks to you sister, lift मी नाही तर तू दिली मला.